दिवसा स्त्रीसंग करू नये हे भगवंतांनी एका ओवीमध्ये सांगितलेलं आहे. अध्याय नंबर 5, ओवी नंबर 228. देव म्हणतात, दिवा मैथुन नाही स्त्रियांसी, रात्री त्यजुनी पूर्वापर प्रहरांसी, मैथुन स्त्रियेपासी, मध्यरात्रीसी नेमस्त. देव म्हणतायत की रात्रीच स्त्रीसंग केला पाहिजे, दिवसा कधीही स्त्रीसंग करू नये. आणि रात्रीमध्येही जे 4 प्रहर आहेत त्या 4 प्रहरांपैकी मध्यरात्र, दुसरा आणि तिसरा प्रहर हेच स्त्रीसंगासाठी योग्य काळ आहे असं देव या ओवीमध्ये सांगत आहेत. रात्रीचे 4 प्रहर कोणते? तर 6 ते 9 पहिला प्रहर, 9 ते 12 दुसरा प्रहर, 12 ते 3 तिसरा प्रहर आणि 3 ते सकाळी 6पर्यंत चौथा प्रहर. यासाठी एक सुंदर वाक्य आहे, पहले प्रहर में हर कोई जागे, दूसरे प्रहर में भोगी, तीसरे प्रहर में तस्कर जागे, चौथे प्रहर में योगी. ह्या वाक्यातून बरंचसं ज्ञान आपल्याला प्राप्त होऊ शकतं. म्हणजे काय, पहिल्या प्रहरमध्ये सर्व लोक जागे असतात, दुसऱ्या प्रहरामध्ये म्हणजे 9 ते 12मध्ये भोगी म्हणजेच गृहस्थाश्रमी लोक, प्रापंचिक लोक जागतात आणि त्यात तोच काळ स्त्री संघासाठी अत्यंत चांगला असतो. जगद्गुरू जनार्दन स्वामींनी सुद्धा सांगितलेलं आहे की या दुसऱ्या प्रहरामध्ये स्त्रीसंग केल्यास होणारी संतती ही दीर्घायुषी असते आणि तेच जर 3 ते 6 या चौथ्या प्रहरामध्ये स्त्रीसंग केल्यास होणारी संतती ही अल्पायुषी असते, हे जनार्दन स्वामींच्या प्रवचनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून जी अवस्था आपल्या शरीराची आणि मनाची असली पाहिजे ती शक्यतो स्थिर आणि शांत नसते आणि अशा अवस्थेमध्ये जर स्त्रीसंग केल्यास होणारी संतती ही तेजहीन, अल्पायुषी आणि अनेक आजारांनी पीडित असू शकते. म्हणूनच दिवसा मैथुन केल्यास तप, आयुष्य, तेज, बल यांचा नाश होतो. म्हणून मनुस्मृतीमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, ऋतुकालेषु दारेषु रात्रौ धर्मेण मैथुनम, म्हणजे पत्नीसोबत ऋतुकाळातच रात्रकाळी आणि धर्मानुसार संग करावा तरच सुदृढ संतती आणि दीर्घायुषी संतती आपल्याला प्राप्त होऊ शकते.